हाय नमस्कार, welcome back my YouTube channel. आणि आत्ता वाजलेले आहेत पाच, पण मी आज झोपून उठलेला आहे. थोडंसं झोपेची सवय नाही आहे महिनाभर, पण आज झोपले ना ती थंडी वाजते, त्यामुळे ती जास्तच वाटते. बापरे किती आजार आहे. आणि आता जस्ट जर्किंग काढलेलं आहे आणि म्हटलं आता चला थोडं कामाला लागूया. तर काम काय आहे माझं, आणि एवढी थंडी वाजते मला.
चांगला घ्या, चांगला घ्या,
हा ब्लाऊज पीस आहे तो मला कटिंग करायचा आहे आणि स्टिचिंग करायचं आहे.
चांगला घ्या, चांगला घ्या, चांगला घ्या, चांगला घ्या.
ह्याच्या ह्याचं जे माप आहे ते माझ्याकडं आहे, कटिंग केलेलं मी पुष्ठ्यावर ठेवलेलं आहे कट करून. तो असं टाकलेलं आहे इकडे तिकडे, तर ते मांडणार न, फक्त कटिंग करायची आहे आपल्याला. तर त्यासाठी आता सामान बघावं लागणार आहे, मशीन आवरून ठेवलेली आहे. तर बघूया, हा ब्लाऊज आहे काकीचा, तर त्यासाठी अगोदर
मम्मा बांगडी घाल हातात तुझ्या.
टेप घ्यायची, नको ती ठेवते खराब झालेली. आणि मला लागणार आहे खडू मार्जिन केली आहे, आणखी एक कात्री. तर ह्या तीन गोष्टी आहेत. ठेव बाळाचं. तर चला फटाफट आपण कटिंग करून घेऊया, नंतर ना रेग्युलरची आपली कामे. मी किती दिवस झाला तर मला दोन दिवस झाला मी मोकळीच आहे, पण मला काय आता ते कसं कंटिन्यू केलं. ए ठेवते,
काय
सांगितलं कळतं का तुला? तर असं होतं, नाहीतर मग नको वाटतं करायला, असं माझं होतं. पण एवढ्यात आता दोन दिवस झालं फ्री आहे मी, घर वगैरे सगळं क्लीन करून चकाचकमध्ये. बाय बाळा,
हे लावते की मला.
हे घाल, घालते, थंडी वाजती वरनं ते जर्किंग घाल. तर आता चला, काही चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मी घेते कटिंग करून. तर हे झालेलं आहे आपलं माप टाकून, तर प्रिन्स कट शिवायचा आहे. तर त्यासाठी हे पहा एक मीटर कापड आणलेलं आहे मी. तर आता मग एक मीटरमधील एवढं शिल्लक राहिलेलं आहे, कारण ते मग परत लागतं आपल्याला ब्रापट्टी वगैरे हुकपट्टी वगैरे यूजला. तर आता मी कटिंग करून घेते. चला तर गाईज मस्त असे सात वाजलेले आहेत, अंधार झालेला आहे, पालक रेडी आहे. आता करायचे आहेत बा भाकरी, सॉरी. आणि माझं चाललेलं आहे चिप्स खायचं, आनंदीचे शिल्लक राहिलेले. आणि आता भाकरीची तयारी झालेली आहे. आणि मी पंचवीस तारखेला एक ऑर्डर दिली होती, ती मला आज रिसीव झालेली आहे. सगळ्यात मोठी आणि आजपर्यंतची माझी सगळ्यात खूप छान ऑर्डर आहे आणि ती पाहण्यासाठी <laughs> नक्की पहा, मी नंतर तुम्हाला दाखवते. आता काम उरकून घेते, गॅस चालू आहे, आवाज वेगळाच येतो आहे त्यामुळे. आणि कंटिन्यू करा आता फटफट फटफट काय ऑर्डर केलं असेल ते नक्की सांगा तुम्ही. आणि खरंच खूप छान आहे, मला खरंच खूप आवडलं. आणि ना उंदीर एकदा मी पकडला होता, बाहेर सोडला होता, मग परत आले खडबड खडबड वाजते. आणि आमच्या आनंदीने देवाचं जे अस्तर असतं ना ते तुम्हाला दिसतंय, ते तिने बघा अगरबत्तीने त्याला हे केलेलं आहे. अशी लहान मुलं असतात ना ते लय अवघड आहे ह्यांना सांभाळायचं. तर चला गाईस उरकून घेते, कारण सात वाजलेले आहेत, घरी यायचे टायमिंग झालेला आहे माणसांचा. तर ही आहे पुढील हातावरील मेहंदी, पण सेम बारक्या पोरींच्या वाणी दिसते काढताना, तर खूप छान वाटली आणि कठीण पण गेली मला, आणि तिथे तर पुसून पण गेलं. तर असं असतं माझं काम. तर असून द्या, कारण कोण एवढं कोणताही घेतलं तरी एवढं असं नाजूक चालतच नाही माझ्याकडून, का कोण माहिती. आणि ही आहे आपली पाठीमागच्या हातावली मेहंदी. सो ही अशी काढलेली आहे, पुढच्यापेक्षा पाठीमागची बरी दिसते, तुम्हाला पण वाटत असेल है ना. <laughs> तर असो कसं वाटतंय ते नक्की सांगा, आणि आवडली तर लाईक करा, नाही आवडली तरी पण लाईक करा. चला असू द्या. तर आता मी झोपते.
तर त्यानंतर ना आम्ही चाललेलो आहे आत्ता बारामतीला. तर पिल्लूला हुडी घातलेली आहे, कारण थंडीचं वातावरण सुरू आहे. दिवस असला तरी अधूनमधून थंडी वाजते, त्यामुळे म्हटलं आजारी पडायला नको. आणि त्यातून आमचा दिवसभर जाणार होता. तर का आणि काय काम असेल ते तुम्हाला पुढे दिसेलच. आत्ता आम्हाला सोडवायचं आहे त्यांच्या आजोबाला बस स्टँडवरती, म्हणजे बसमध्ये बसून द्यायचं आहे नगर गाडीने डायरेक्टली. म्हणून आम्ही बारामतीला त्यांना ड्रॉप करणार, आधी बसवणार आणि मग हे करणार. आणि त्यातून पिल्लू काय आमचा जेवण केलेलं नाही आहे पिल्लूने, त्यामुळे मी पिल्लूसाठी घेतलेली आहे गाडीत केळी. अगोदरचीच घरी होती पण नंतर घेतली. तर हा आमचा बारामती प्रवास सुरू झालेला आहे. आणि आता आम्हाला आणि म्हणजे आता स्टँडवरती जायचं म्हटलं तर रोडचं ट्रॅफिक वगैरे तर एक तास कंप्लीट लागणार आम्हाला. त्यामुळे आता त्यानंतर ना आम्ही आलेलो आहे मूवी थिएटरला, कार्निवल म्हणजे सुभद्रा मॉल तिथे. तर आता सीट बुक करतात इथं. नंतर ना आम्ही आलेलो आहे आता म्हणजे थिएटरमध्ये आम्ही आता बसलेलो आहे. आणि हा होता अगोदरचा आपल्याला दाखवतात तर ते सीन. त्यामुळे आता पिक्चर सुरू होणार आहे. आणि पिक्चर म्हणजे आम्ही घेतलेलं आणि Animal सॉरी Animalला. आणि आत्ता
मी आलेला आहे बिगोनमध्ये बारामतीमधून. सव्वा सहापर्यंत मूवी होता, साडेसहाला निघालो, आता सात वाजलेले आहेत. आणि आता जायचं आहे एका बड्डे पार्टीला, पण असंच ते म्हणले होते असं जाऊया, पण माझा अवतार पूर्ण बिघडलेला आहे. आज काय मी जास्त मेकअप वगैरे आपण केलं नव्हतं, सिम्पल आहे अशी गेली होते, त्यामुळं म्हटलं. आणि त्यातून मी ड्रेस घातलेला आहे आणि तर ते सगळे आता माणसं वगैरे येणार आणि त्यामुळे <laughs> म्हटलं नको आता घरी जाऊ, थोडंसं फ्रेश व्हावं, साडी वगैरे घालू आणि मग नंतर ना जाऊ म्हटलं, कारण सात वाजलेले आहेत, कसे केले तरी आठ वाजतात बड्डेला जायला. आणि त्यातून छोट्या मुलांचा नाही आहे बड्डे, बड्डे आहे ते माझ्या चुलत सासूबाई सरपंच काकी यांचा, तर तिथं जायचं आहे, त्यांनी बोलवलं आहे केक कटिंगसाठी. आणि पिल्लू आमचा तर झोपलेला आहे आता, भरपूर दिवसभर दमलेला आहे आणि आता काय माहिती उठतंय का नाही, काय होतंय काय नाही माहीत नाही, कारण पिल्लू उठलं तर ठीक आहे, नाही तर मग घरी नानीच थांबते ना, म्हणजे नाना नानी, तर पिल्लूला झोपी लावून जावं लागेल. पण बघूया आता उठलं तर त्याला पण घेऊन जायचं, घरी नाही ठेवायचं, कारण तसं नाही होत. तर चला गाईज तुम्ही पण, आता मी जाते, आवरते थोडंसं, सिम्पलची साडी घालणार आहे, पण साडी घालणार आहे. तर चला.
तर आमच्या काकींचाच म्हणजे चुलत सासूबाई यांचा वाढदिवस होता, त्यामुळे आम्ही आत्ता आलेलो आहे व्यंकटेश लॉन्सला. त्यांचंच हे व्यंकटेश लॉन्स आहे आणि तिथे बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे आणि नंतर ना पुढे जायचं आहे म्हणजे डिनरसाठी. तर तर आम्ही सगळ्यांनी औक्षण करून घेतलं, नंतर ना जे राहिले होते ते औक्षण करत होते. मी इकडे व्हिडिओ काढत होते कारण आमचे फॅमिली मेंबर औक्षण करत होते, म्हणजे माझ्या सासूबाईचं आणि त्या आमचेच घरातले होते. आणि आमचं पिल्लूचा आल्यापासून त्या केकच्या हे करत होतं, वरचं तर खाल्लंच त्यांनी चेरी वगैरे. नंतर ना बारक्या मुलांचं कसं असतं, सांगितलं तरी नो नो हो ते ऐकतच नाही. आणि दोन ॲनिव्हर्सरी होत्या आणि एक बर्थडे, म्हणजे मेन बर्थडे होता, पण त्यानंतर ना कळलं की तिथे ॲनिव्हर्सरी पण तिथे आहे ते मेंबर, त्या त्यांची पण ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायचं ठरलं. त्यानंतर मी थोडा आपला शूट घेतला. तर त्यानंतर ना आता आम्ही निघालेलो आहे. आता आमचं पिल्ल्या म्हणत होता की काकी मी आज व्हिडिओमध्ये आलोच नाही म्हणून, पण तो दिसा नाही पण, कारण अंधार खूप आहे आणि पुढच्या कॅमेऱ्याने काय एवढं फोकस होत नाही, पण थोडं थोडं क्लिअर दिसतं. त्यामध्ये माझ्या नंदुबाई म्हणलं तुमचं तुमचंच चाललं आहे व्हिडिओ काढायचं, आणि नाही म्हटलं तुम्ही पण या आणि चला, असं करत आम्ही निघालो. आणि त्या पिल्ल्या तर दिसलंच नाही अंधारामुळं. त्यानंतर ना आम्ही आलेलो आहे सागर हॉटेलला. तर आनंदी त्यांची मस्ती चाललेली आहे, फोटोशूट वगैरे त्यांचं चाललेलं आहे. आता डिनर करणार, नंतर ना आता घरी जाणार. आणि मग तर मी आल्यानंतर ना मस्त अशी साडी वगैरे काढून ठेवली आणि नंतर ना पसारा तसंच होता दिवसभराचे कपडे, पण रात्री यायला उशीर झाला बारामतीहून, त्यामुळे उशीर तसंच कपडे पण चेअरवर टाकले आणि तसंच आवरलं फटाफट नवी घातली. आता घरी आलेलो आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
आणि ह्या आहेत माझ्या मधल्या जाऊबाई, पलीकडच्या नंदबाई. असेच आम्ही काही फोटोज काढले होते, ते नंतर ना हे केले, लास्टला मी लावले. कसे वाटतं ते नक्की सांगा. ही आहे आमची फॅमिली मेंबर सगळे. आणि हे नंतर ना जेवायला गेल्यानंतर ना काढलेले फोटो. बाय.